लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री बहीण योजना फॉर्म भरायचे बंद. आता फॉर्म भरणार कसे आणि पेंडिंगवाल्यांचं काय होणार? जर तुम्ही आता ॲपवरनं फॉर्म भरत असाल तर ॲपवरनं आता फॉर्म भरता येणार नाही आहे. ॲपवर आता ॲप बहुतेक काम करणं बंद झालेलं आहे. ॲप लवकर ओपन पण होत नाही आहे आणि नवीन फॉर्म आता ॲपवरती इथे ॲक्सेप्ट केला जाणार नाही आहे. इथे मेन्शन केलेलं आहे, जर तुम्ही ॲपवरती फॉर्म भरायला जाणार तर तुम्हाला एरर येणार आणि तिथे दाखवणार की no new form is accepted, Naveen form ॲपवरती accept केले जाणार नाही आहे. मग जर तुम्हाला तिथे फॉर्म भरायचा आहे तर फॉर्म कुठे भरणार? तर त्यासाठी सरकारने एक नवीन वेबसाईट लॉन्च केलेली आहे. त्या वेबसाईटचं नाव आहे www.maharashtra Ladki Bahin Maharashtra.gov.in. ह्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. नवीन वेबसाईट सरकारने लॉन्च केलेली आहे. आता सर्व फॉर्म वेबसाईटच्या माध्यमातूनच भरण्यात येणार आहे. मग आता ही वेबसाईट शक्यतो लवकर ओपन होत नसेल तर तुम्ही अर्ली मॉर्निंग किंवा रात्री उशिरा जाऊन फॉर्म भरू शकता, ज्यांचे फॉर्म भरायचं बाकी असेल. आता ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अप्रूव्ह झालेलं आहे, म्हणजे अशा महिलांना सरकार यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होतील. ज्या ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत त्यांना आता कुठलीही काळजी करण्याची गरज नाही आहे. आणि ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत पण इन पेंडिंग टू सबमिटेड दाखवतेत किंवा काही जणांचे फॉर्म रिव्ह्यूमध्ये गेले, मग अशांचं काय होणार आहे? तर ज्यांचे फॉर्म रिव्ह्यूमध्ये गेलेले आहेत त्यांच्या फॉर्मवरती व्हेरिफिकेशन चालू आहे. साधारण रिव्ह्यूमध्ये गेल्यानंतर 4 ते 5 दिवसामध्ये तुमचा फॉर्म एक तर अप्रूव्ह होतो किंवा रिजेक्ट होतो. जर फॉर्म अप्रूव्ह झाला तर काही प्रश्न नाही आहे आणि जर रिजेक्ट झाला तर त्याचे कारण तुम्हाला येईल काय रिजेक्ट झाला आहे आणि त्यानुसार तुम्ही करेक्शन करून पुन्हा फॉर्म भरू शकतात. रिजेक्ट झालेल्या वाल्यांचे फॉर्म ज्या कारणासाठी रिजेक्ट झाले ते कारणावर तुम्ही काम करून पुन्हा फॉर्म भरू शकतात. आणि इन पेंडिंग टू सबमिटेड म्हणजे यांचे फॉर्म आता प्रोसेसमध्ये आहे. खूपच लवकर यांचे फॉर्म व्हेरिफिकेशनसाठी घेतल्या जातील. व्हेरिफिकेशनसाठी घेतल्यावर तुमचा फॉर्म रिव्ह्यूमध्ये जाईल आणि रिव्ह्यूमध्ये गेल्यानंतर साधारण 5 दिवसाच्या तुमचा फॉर्म एक तर अप्रूव्ह होईल जर तुम्ही व्यवस्थित कागदपत्र जोडले, नाहीतर रिजेक्ट केल्या जाईल. रिजेक्ट झाल्यावरती पण तुम्हाला फॉर्म भरता येईल आणि आता फॉर्म तुम्हाला ॲपवरती न भरता वेबसाईटवरती भरायचा आहे. धन्यवाद मित्रांनो.